नमस्कार, मी सौ मंजुषा सुनील चिटटवार, मनस्पर्श साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करते आहे. नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमाअंतर्गत एक छोटीशी आठवणी मा जगदंबेला मी समर्पित करते. तर आठवणी अशी आहे. अश्विन प्रतिपदेला मा जगदंबेचे झाले आगमन. अश्विन प्रतिपदेला मा जगदंबेचे झाले आगमन. नवरात्रीच्या 9 दिवसाला चला करूया तिच्या रूपाचे गोडवे गावनी जागरण. नवरात्रीच्या 9 दिवसाला तिच्या रूपाचे गोडवे गावनी चला करूया जागरण. लाल रंग शोभे भाळावरती, शक्ती चेतनाचे प्रतीक. लाल रंग शोभे भाळावरती, शक्ती चेतनाचे प्रतीक. धूप दीप लावणी काढू पाटावरती स्वस्तिक. धूप दीप लावणी काढू पाटावरती स्वस्तिक. धन्यवाद. तर आपल्याला ही आठवणी कशी वाटली? आवडली असल्यास या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नक्की द्या. तोपर्यंत धन्यवाद.